यांच्या असणारे कुटुंब यांची भेट झाली होती.
अरे एक मिनिट थांबा ना, ते सर बोलतायत, ते बोल.
ते तुमचं झालं तर मी बोलतो ना.
नाही सर, सुरू आहे, बोला.
सूर्यवंशी यांच्या कुटुंबाची आई आणि त्याचे भाऊ आणि इतर नातेवाईक अकोल्याला येऊन भेटले होते. त्यांच्या असणाऱ्या काही तक्रारी होत्या, त्या तक्रारी मी असताना मुख्यमंत्र्यांच्या खानावरती त्या ठिकाणी घालण्यासाठी आलेलो आहे. कस्टोडियल डेथ असल्यामुळे पोलिसांची कारवाई नाही तर मॅजिस्ट्रियल इन्क्वायरी झाल्याशिवाय पुढची कारवाई होत नाही, तर ती एक डिले चाललेली आहे, त्याच्याबद्दलचं असणारं लक्ष घालायला सांगितलेलं आहे. दुसरं जे आहे ते इन्हान्स, त्यांना असणारं मदत मिळाली पाहिजे होती, ती मदत त्यांना असणारं काही मिळालेली नाही. आणि बरीच जण जे आहेत त्या कुटुंबाला असणारा त्रास देतात आहेत अशी परिस्थिती आहे. आणि त्या सगळ्या गोष्टी असताना मी कानावरती घालण्यासाठी आलो होतो. अजून दोन गोष्टी होत्या. नव्या मुंबईमध्ये असणाऱ्या <clears throat> एका मुलीवरती असणारा अतिप्रसंग झाला होता आणि त्यांना आता त्या गावामध्ये राहायचं नाही आहे, तर त्यांनी ऑफर अशी दिली की आमची जी जागा आहे ती आम्ही सरकारला देतो, सरकारने आम्हाला नवीन जागा त्या ठिकाणी द्यावी. आणि म्हणून म्हटलं की असं जर काही असेल तर त्याचा धोरणात्मक निर्णय महाराष्ट्र शासनाने घ्यावा. तर तो मला वाटतं कदाचित मुख्यमंत्री तो धोरणात्मक निर्णय घेऊन अशा अतिप्रसंग झालेले कुटुंब जे आहेत त्यांचा स्थलांतराचा निर्णय होईल असं मी त्या ठिकाणी मानतो. तर ह्या काही प्रश्नांसाठी मुख्यमंत्र्यांचे भेटायला मी आलो होतो.
पण त्यांनी काय नेमकं म्हटलं?
मुख्यमंत्र्यांनी नेमकं काय आश्वासन दिलं सगळ्या संदर्भात?
ते मुख्यमंत्र्यांनी त्याच्यामध्ये सूर्यवंशीच्या ह्याच्यामध्ये एन्हान्समेंट करायचं हे त्यांनी कबूल केलं, अनाऊन्समेंट ते करतील. इन्क्वायरी जी चाललेली आहे ते इन्क्वायरीमध्ये सुद्धा फास्ट ट्रॅकवरती आणण्याची ती ह्याच्यामध्ये आहे. कारण का सध्या ती जसं मी म्हणाल की पोलिसाच्या ह्याच्यामध्ये नाही, म्हणजे दोन इन्क्वायऱ्या चाललेल्या आहेत. एक सूर्यवंशी याची असणारी जी कस्टोडियल डेथ आहे ती मॅजिस्ट्रेट इन्क्वायरी त्या ठिकाणी करतो, कारण का ही कस्टडी त्यांची मॅजिस्ट्रेटकडे होती म्हणून. उरलेल्या ठिकाणच्या ज्या आहेत, ज्याला आपल्याला म्हणता येईल की हाणामारीच्या ज्या आहेत, लाठीचार्जच्या ज्या आहेत, त्या इन्क्वायरी आम्ही त्यांना म्हटलं होतं असताना लवकरात लवकर करून घ्यावी. तर ते त्यांनी असताना आदेश दिलेत की त्याच्यामध्ये असताना जे दोषी असतील त्यांच्यावरती केसेस दाखल करा म्हणून त्यांनी असताना सांगितलेलं आहे.
पण मग या प्रकरणामध्ये तुम्हाला असं वाटतंय की डिले होतोय किंवा बीड प्रकरण जे आहे ते ज्या पद्धतीनं घेतलेलं बघायला मिळतंय, सूर्यवंशी यांचं देखील प्रकरण तितक्याच मार्जिने घ्यावं?
ते माझं म्हणणं असं की त्याच्यामध्ये ह्याच्यामधला दोन फरक आहेत. मी असं मानतोय की पोलीस इन्क्वायरी हा एक वेगळा भाग आहे, पण हा this is a custodial death. तेव्हा कस्टोडियल डेथ असल्यामुळे मॅजिस्ट्रेटच्या कस्टडीमध्ये असणारी जी जेव्हा डेथ होते त्यावेळेस त्या मॅजिस्ट्रेटनीच इन्क्वायरी ती करायची असते आणि त्यांनीच त्याच्यावरती असणारे काय त्याच्यामध्ये पोलीस काहीच करू शकत नाही.
बरोबर. पण ज्या पद्धतीनं संविधानाची मोडतोड करण्यात आली, त्याच्यानंतर ज्या पद्धतीचा उद्रेक बघायला मिळाला होता आणि एकूणच अनेकदा विरोध करताना अशा पद्धतीनं कस्टडी घेतल्यानंतर
हो, मी त्याच्यामधले असणारे आम्ही काही नावं जी आहेत ती शेअर म्हटलं की आलो होतो त्याच्यासाठी की काही नावं आम्ही जी शेअर केलेली आहेत पोलीस डिपार्टमेंटची, त्यांची लवकरात लवकर चौकशी आपण करून घ्यावी म्हणून त्या ठिकाणी मागच्या वेळेसही आदेश दिले होते. त्याच्यामुळे मी असं म्हटलं त्याचा फॉलोअप घेण्यासाठी कोणाला तरी आपण नेमा, तर ते फॉलोअप घेण्यासाठी कोणाला तरी नेमतील अशी परिस्थिती आहे.
समिती गठीत करणार आहे या प्रकरणात, काही होणार आहे?
होय, त्या ज्युडिशियल कमिटी गठीत होईल त्याच्यामध्ये.
तुम्ही समाधानी आहात मुख्यमंत्र्यांच्या या भेटीमध्ये आश्वासनात?
ते ज्याच्यामध्ये असं आहे, त्याच्यामध्ये मला असणारं जे आम्ही जे मागणी केली होती ती मागणी ॲटलिस्ट त्याच्यामधली मान्य झालेली आहे. त्या ह्याच्यामध्ये कस्टोडियल डेथची जी आहे इन्क्वायरी ती ज्युडिशियल मॅजिस्ट्रेटकडे असल्यामुळे ते ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट पुढे आम्ही असताना त्या ठिकाणी करतोय. आम्ही फक्त एवढंच म्हटलंय की गव्हर्नमेंटच्या वतीने जे कोणी ॲडव्होकेट नेमलेले आहेत त्यांना आपण असताना कोर्टाला रिक्वेस्ट करायला सांगा की लवकरात लवकर ती कंप्लीट करण्यात यावी.
सर, एक वेगळा विषय होता. मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्यासंदर्भात जो निर्णय झाला त्याचा अध्यादेश आता आज केंद्राने जारी केलेला आहे. तुमची पहिली प्रतिक्रिया काय? मराठीला आता तरी कुठेतरी मानाचं स्थान मिळताना दिसतंय.
भाषा आणि मातृभाषा म्हणून एक अभिमान आहे आणि तिचा घरगुती याच्यामध्ये वापर झाला पाहिजे याच्याबद्दल मी म्हणत नाही, परंतु ज्यावेळेस मी राष्ट्र म्हणून असताना ज्यावेळेस बघतो त्यावेळेस भाषा ही असणारी एक बाइंडिंग फोर्स आहे मोठ्या प्रमाणात, तेव्हा ती नॅशनल लँग्वेजला रिप्लेसमेंट म्हणून असं कोणी त्याच्यामध्ये बघू नये. ते आपली घरगुती भाषा आहे, नॅचरल भाषा आहे, असंच तिला फक्त संबोधावं अशी माझी विनंती आहे.
सर, एकूणच महापालिकेच्या दृष्टीनं कशा प्रकारे तयारी बघता आहे?
Thank you.
कारण एकूणच सगळ्या पक्षांकडनं तयारी सुरू करण्यात आली.
माझं म्हणणं आहे 22 तारखेनंतर इलेक्शन होईल की न होईल याचा निकाल होईल असं मी मानतोय.
नाही, पण तुमचा काय अंदाज आहे? म्हणजे लागतील निवडणुका सगळ्या?
माझा अंदाज हा आहे की लॉर्डशिप खानविलकरांचं जे जजमेंट आहे हे अत्यंत विस्तृत जजमेंट आहे. आता ह्याच्या व्यतिरिक्त जजमेंट येईल का याच्याबद्दल मला शंका आहे.
तुम्हाला वाटतं निवडणुका होणारच नाहीत म्हणून यापुढे महापालिकेच्या
ओबीसीच्या आरक्षणाचं घोंगडं अंगावर घेऊन कोणी इलेक्शनला जाणार नाही.